शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. किसानवाणी कार्यक्रमात तुमचं स्वागत. शेतकरी बंधू भगिनींनो, आपण हंगाम सुरू होण्याच्या अगोदर जमीन कशी असावी, जमिनीमधलं सेंद्रिय कर्ब कसं वाढवलं पाहिजे, जमिनीची सुपीकता कशी टिकवली पाहिजे की जेणेकरून हंगाम आपल्याला चांगल्या पद्धतीनं साधता येईल या विषयावर नेहमीच चर्चा करत असतो. आपल्या हातामध्ये आपत्कालीन परिस्थिती नसली तरी सुद्धा जमीन ही आपल्या कशी असावी हे आपण आपल्या हातामध्ये ठेवू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठली पिकं कुठल्या परिस्थितीमध्ये घेतली पाहिजेत हे सुद्धा याची सुद्धा निवड आपण करू शकतो. जमिनीचं आरोग्य व्यवस्थित राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण पारंपरिक पद्धतीनं आलेली आपल्याकडे जी जमीन आहे ती जमीन आपल्याला पुढच्या पिढीला चांगल्या पद्धतीनं सुपूर्त करायची आहे आणि भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये आपली ही जी काळी आहे तिला जपायचं आहे, कारण आपलं सर्व अर्थकारण हे आपल्या शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळं ही शेती सक्षम असणं आणि त्याचबरोबर ताकदवान असणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि यासाठी जमिनीमध्ये बरेचसे जीवाणू काम करत असतात. हा विषय थोडासा टेक्निकली जरी असला तरी माहिती असणं अतिशय गरजेचं आहे, कारण या जीवाणूंची संख्या जर कमी झाली अर्थातच जे आपण उत्पन्न घेणार आहे, जे आपल्याला उत्पादन मिळवायचं आहे त्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं हे जीवाणू काय आहेत, त्यांचं किती महत्त्व आहे, ते देताना कुठल्या कुठल्या पर्यायांचा वापर करणं गरजेचं आहे किंवा या जीवाणूंची संख्या जर आपल्या जमिनीमध्ये कमी झाली असेल तर ते वाढवण्याच्या दृष्टीनं आपण काय प्रयत्न केले पाहिजेत, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला असणं आत्ताच्या स्थितीला फार गरजेचं आहे. आणि आज आपण हाच विषय घेऊन आलोय की जमिनीच्या आरोग्यासाठी हे जे जीवाणू आहेत त्यांचं महत्त्व काय, त्यांचे प्रकार काय, त्याच्या देण्याच्या पद्धती काय काय असल्या पाहिजेत आणि या जीवाणूबरोबर ज्या मित्र बुरशी असतात त्या बुरशी पण आपल्या जमिनीसाठी कि-, किती महत्त्वाचं कार्य करतात, या सर्व गोष्टींचा आढावा आज आपण आपल्या मुलाखतीच्या अंतर्गत करून घेणार आहोत. आणि याविषयीची माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत चिंचनेर नीम गावचे कृषी सहाय्यक धनाजी फडतरे सर. फडतरे सर, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं स्वागत, नमस्कार.
धन्यवाद मॅडम.
फडतरे सर, जमीन ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण आपला अर्थकारणच या जमिनीवर आहे. कृषीप्रधान देश आहे, जास्तीत जास्त उत्पादन कृषीमधून आपण घेतोय. शेतकऱ्यांची संख्या ही खूप मोठी आहे. हळूहळू दिवसेंदिवस तुकडीकरण जरी झालं असेल तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकरी चांगलं उत्पादन घ्यावं यासाठी झटत असतात. पण तरीही दिवसेंदिवस जर विचार केला तर हे जमिनीचं आरोग्य बिघडताना दिसतंय. याची बरीचशी कारणं आहेत, पण याच्यामध्ये आत्ताची सद्यस्थिती जर सांगायची असेल जमिनीची तर ती काय सांगूया?
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो. खरं तर आपली वाढती लोकसंख्या आणि जमिनीचे होणारे तुकडीकरण हा जर गोष्टी विचारात घेतल्या तर आपल्याला जास्त उत्पादन घेण्याच्या नादात आपण जास्त रासायनिक खताचा वापर करत गेलो यामुळे जमिनी कडक बनत गेल्या. काही जे पा निचरा होणाऱ्या जमिनी राहिल्या नाहीत, पावसाचं पाणी जास्त प्रमाणात पडून पाऊस वाहून जाऊ लागलं, त्यामुळं निचरा हा होत नाही. त्यामुळं त्यातल्या रासायनिक पदार्थामुळं किंवा क्षारामुळं उपयुक्त जीवाणूंची संख्या खूप कमी होत गेली. त्यामुळं जमीन अशी क्षारपड होत गेल्या आणि ह्या क्षारपड झाल्यामुळं त्याच्यात उत्पादनाचा खूप मोठा तोटा शेतकऱ्यांना सोसावा लागला आणि त्याचंच परिपाक म्हणजे आर्थिक उत्पन्नही त्या प्रमाणात शेतकऱ्यांना मिळेनासं झालं आणि आत्ताची सगळ्यात ती परिस्थिती ओढवली गेली शेतकऱ्यावरती.
खरंय.
याच्यासाठीच आता आपल्याला जे जीवाणू संवर्धन आहे, जे जैविक जमिनीचं आरोग्य आहे ते टिकवणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे आणि आता तो प्रयत्न सर्वांनी आपल्या हातात आहे तर तो आपण केला पाहिजे.
हो, अगदीच खरं आहे. आणि मला वाटतं हे जमिनीचं आरोग्यच आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे की जेणेकरून उत्पादन वाढेल आणि उत्पन्नामध्ये जास्तीत जास्त वाढ होईल शेतकऱ्यांच्या. कारण आत्ताचं तुकडीकरणाचा जसा तुम्ही विषय काढला की दिवसेंदिवस शेतकऱ्याकडे येणारी जमीन ही फार कमी आहे आणि या कमी जमिनीमध्ये जास्त उत्पादन शेतकऱ्यांना घ्यायचं आहे, त्यामुळं या गोष्टीकडे शेतकऱ्यांनी लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. बरं, याच्यासाठी पर्याय म्हणून काय करणं अपेक्षित आहे?
आता आपल्याला हे उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढवणं गरजेचं आहे. हे फार स्वस्त आणि सहज करण्या येण्यासारखे हे शेतकऱ्यांना उपाय आहे. फक्त आपण आपल्या परीने प्रयत्न केले पाहिजे. मार्केटमध्ये तर मिळतातच मिळतात, पण आपण स्वतःपासून जर केलं तर क्वालिटी मिळेल आणि आपल्याकडे जे काही पशुसंवर्धनाचे सर्व शेतकऱ्यांकडे पर्याय उपलब्ध आहेत याच्यापासून जर केले तर उपयुक्त जीवाणूंची संख्या चांगल्या पद्धतीची वाढू शकतो.
हो, खरंय.
यासाठी जर ऑलरेडी तयार म्हणजे जीवाणू जमिनीमध्ये सगळ्यात जास्त आहेत, खोट्यानं जमिनी जीवाणू आहेत, असे बाहेरून देण्यापेक्षा जमिनीत जर वाढ केली चांगली तर ते चांगल्या पद्धतीचे जीवाणू जगू शकतात.
हो,
म्हणून सेंद्रिय कर्ब वाढवण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. म्हणून आपल्याकडे जे काही पालापाचोळा असेल, समजा ऊस करतायत, ऊसाचं पाचट न जाळता पालापाचोळा त्याचा जमिनीमध्ये कुजवणं, त्यानंतर काड असतील, भुसकट असेल, सोयाबीनचा असेल, गव्हाचा असेल, भाताचा भुसा असेल किंवा कुठल्याही पिकांचे अवशेष असतील तर ते न जाळता जर ते जमिनीमध्ये टिकवलं किंवा ठेवलं आणि कुजवायचा प्रयत्न केला तर ते जीवाणूचं खाद्य चांगल्या प्रकारे होऊ शकतं.
हम्म हम्म खरंय, बरोबर,
जीवाणू चांगल्या प्रकारे ते कुजवून आपल्याला ते पिकांना पोषण आहार देऊ शकतात आणि जमिनीची सुपीकता आणि शाश्वत आणि सुरक्षित ठेवण्यासाठी हे जीवाणू खूप चांगल्या पद्धतीचं काम करू शकतात.
अगदीच खरं आहे सर. आणि मला वाटतं ही जीवाणूंची संख्या आपल्या जमिनीमध्ये वाढली तरच आपल्या जमिनीचं आरोग्य चांगल्या पद्धतीनं राहणार आहे. अजून एक मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की आता जसा सातारा जिल्ह्याचा विचार केला तर भौगोलिक परिस्थितीनुसार वेगवेगळा आहे आणि तिथं घेतली जाणारी पिकं सुद्धा वेगवेगळी आहेत, म्हणजे खरीपामध्ये सुद्धा वेगवेगळी पिकं आपल्याला बघायला मिळतात. मा पाटण असेल, महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल, या भागामध्ये डोंगर उताराची जमीन आहे आणि आत्ताचा जर विचार केला तर या डोंगर उताराच्या जमिनीवर आपल्याला वणवे लागताना सुद्धा दिसत आहेत किंवा भात खाचरांमध्ये आपल्याला भात लावायचं तर ते जाळण्याचं प्रमाण पण खूप मोठ्या स्वरूपात आहे.
हम्म, हम्म, अगदी जास्त.
याचा किती दुष्परिणाम होऊ शकतो भविष्यामध्ये?
याचा खूप दुष्परिणाम मोठ्या प्रमाणात होतो. आम्ही आमचंच अशा एक आम्ही स्पर्धा भरवल्या होत्या, पाचट व्यवस्थापन अभियान, की जे शेतकरी पाचट जाळतात त्यांच्या पुढे एक संदेश ठेवायचा की पाचट जाळणं हे किती तोट्याचं आहे पर्यावरणाला तर आहेच आहे, परंतु त्या टेम्परेचरला आपल्या जमिनीमधले जीवाणू राहतच नाहीत, तेवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात जळून जातात.
खरंय.
तसंच भाताचं बी आहे, भात कचरं तयार करताना रोपवाटिकेसाठी आपण ही करतो, जाळतो, तर ते पूर्ण चुकीचं आहे.
हो, हो.
हे न जाळता आपल्याला फक्त एकच शेतकऱ्याची धारणा काय आहे की ती पाचट जाळल्यामुळं, हे जाळल्यामुळं तणाचा नायनाट होतो.
हम्म.
तणाचा नायनाट असा होतच नाही. ते जे सीड आहे ते जळून नायनाट होत नाही, ते डिकम्पोस्टच झालं पाहिजे, म्हणजे कुजलं पाहिजे.
खरंय. खरंय.
ते कुजवण्याचं काम ह्या मार्गातून जीवाणूकडून होतं, तर ते उलट चांगलं होईल.
हम्म. जीवाणू करतात. हम्म.
आणि सेंद्रिय कर्ब आज एकरी चार ते पाच टनापर्यंतचा आपल्याला ऊसामधल्या पाष्टामध्ये मिळतो.
बरोबर.
मग ह्याच्याप्रमाणे नत्र, स्फुरद, पालाश, पोटॅश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, मायक्रोन्युट्रिएंट ही ह्याच्यामध्येच आहे.
हम्म. खरंय.
मग हे जर ठेवलं तर आपला बाहेरचा खर्च खूप कमी होणार आहे आणि जीवाणूंची संख्या प्रचंड प्रमाणात वाढणार आहे.
अगदीच खरंय. म्हणजे हे जे डोंगर उतारावर जे जाळण्याचं प्रमाण आहे, जमिनीचे जाळण्याचं प्रमाण आहे, ते शेतकऱ्यांनी थोडं कमी म्हणजे कमीच केलं पाहिजे किंवा जाळलंच नाही पाहिजे, तरच ही जीवाणूंची संख्या तिथं वाढणार आहे आणि येणारं उत्पादन सुद्धा आपल्याला चांगलं मिळणार आहे.
केलं पाहिजे.
बरं, याच्यामध्ये जे जीवाणूंविषयी आपण मगासपासून बोलतोय की हे जीवाणू जमिनीमध्ये असणं गरजेचं आहे, पण उपयुक्त जीवाणू कुठले आहेत हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. मग त्याविषयी काय सांगा?
आता ह्याच्यामध्ये उपयुक्त जीवाणू आणि म्हणजे गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया असं पण आहे, परंतु उपयुक्त जीवाणूंची संख्या जर आपल्या शेतामध्ये जास्त असेल तर बॅड बॅक्टेरियाचा जास्त प्रॉब्लेम राहणारच नाही.
बॅड बॅक्टेरिया, हो, खरंय,
म्हणून हे उपयुक्त जीवाणू वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही नत्र स्थिरीकरण करणारे असतात, काही स्फुरद विरघळणारे असतात, काही पालाश विरघळणारे असतात, म्हणजे त्याला पोटॅश मोबिलायझिंग म्हणतात.
बरोबर.
मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा विरघळणारे जीवाणू म्हणजे सल्फर, सिलिकॉन आणि बोरॉन हे विघटन करणारे जीवाणू सुद्धा असतात. पण मॅक्झिमम आपल्याला लागतात पिकांना ते नत्र, स्फुरद आणि पालाश स्थिरीकरण करणारे जीवाणू असतात.
स्फुरद आणि पालाश,
मॅक्झिमम प्रकारे आपलं खत, रासायनिक खत हे पिकं डायरेक्ट कधीच घेत नाहीत.
बरोबर.
म्हणजे जे काय प्रमाणात जातंय ते अगदी सांगतो तुम्हाला, स्फुरद तर फक्त पंधरा ते वीस टक्के रासायनिक खतातनं अवेलेबल होतो, बाकी ऐंशी ते नव्वद टक्के हा म्हणजे अनअवेलेबल फॉर्ममध्ये असतो, तो उपयुक्तच होत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण हे जीवाणू ते काम विद्राव्य करण्याचं काम जीवाणू करतो.
हम्म, हम्म.
पालाश सुद्धा साठ ते सत्तर टक्के उपलब्ध होतो, पण तीस ते चाळीस टक्के पालाश हा असाच जमिनीमध्ये फिक्स होतो. मग हे सुद्धा शंभर टक्के जीवाणू त्याचं विघटन करून पिकांना उपलब्ध करून देण्याचं काम करतं.
बरोबर. हम्म, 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 हम्म.
म्हणजे आत्ता सध्या जर बघितलं तर ऊसाचं आपण बघितलं, आत्ता एवढा उन्हाचा चटका आहे आणि ऊसाची पानं करपायला लागलेत, पिकांना पोटॅश घेताच येत नाही.
हो. हम्म.
जमिनीमध्ये पोटॅश आहे, स्फुरद आहे, परंतु जीवाणू नसल्यामुळं तो पोटॅश अपटेक करता येत नाही, म्हणून ती अडचण आहेत.
हम्म.
जे शेतकरी आत्ता जे पोटॅश सोडतील म्हणजे जीवाणू सोडतील त्यांना हा कधीच अडचण येत नाही.
हम्म.
तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला हा रिझल्ट जीवाणूंचा सुद्धा दिसू शकतो.
बरोबर. म्हणजे इतके महत्वाचे आहेत जीवाणू.
महत्वाचे आहे जीवाणू,
म्हणजे जमीन आणि पिकाच्या मधलं जे काम आहे ते हे जीवाणू करतायत आणि हे जीवाणू जपणंच आपल्यासाठी अतिशय महत्वाचं आहे.
जीवाणू करतात खूप खूप खूप.
पण याच्याबद्दल अजून काय महत्व सांगता येईल या जीवाणूंचं?
मग हे जीवाणू जे आहेत म्हणजे नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू आहेत, ह्याच्यामध्ये आपल्याला रायझोबियम आहे, ॲझोटोबॅक्टर आहे, ॲझोस्पिरिलम आहे, ॲसिटोबॅक्टर आहे, निळेहरित शेवाळ आहे, त्यानंतर आजोला आहे, हे सगळं हवेतील नत्र स्थिरीकरण करणार आहे.
हम्म. हं, हं, हं.
फुकटचं नत्र आहे हवेमध्ये, ते फक्त फिक्स करायचे आणि हे फिक्स करण्याचं काम हे जीवाणू.
हं, हं. बरोबर.
हे जे कॉस्टिंग बघितलं तर दोनशे रुपये लिटर मिळतंय आणि हे जर एक लिटर जीवाणू एक एकरासाठी जर काम करत असतील, दोनशे रुपयेमध्ये कम करत असेल आणि फ्री असणारा नत्र जीवाणूंना देतात.
खरं आहे.
त्याच्यानंतर जमीन भुसभुशीत ठेवण्याचं काम करतात, पिकाच्या वाढीसाठी उगवण क्षमता चांगली होण्यासाठी हे जीवाणू काम करतात, मुळांची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी हे काम करतात आणि जेवढा सेंद्रिय कर्ब तुमचा आहे तो कुजवून पिकांना देण्याचं काम हे जीवाणू फार मोठी मोलाची भूमिका निभावतात आणि ह्याच्यामुळे जमिनीचं आरोग्य खूप चांगल्या प्रकारचं हे जीवाणू ठेवतात.
हं. खरं आहे. अगदीच खरं आहे. बरं सर, मग याच्यामध्ये बीज प्रक्रियेचा किती महत्त्वाचा रोल आहे?
ह्याच्यामध्ये बीज प्रक्रियेचा सर्वात महत्त्वाचा रोल आहे. आपण कसं वेगवेगळ्या स्टेपला आपण हे जीवाणू वापरतो.
हो, हो.
सुरुवातीलाच बीज प्रक्रिया करताना खरीपला आपण समजा काय जे शेंगावर्गीय पिकं आहेत ह्याला जर बीज प्रक्रिया करताना रायझोबियमची जर बीज प्रक्रिया केली, म्हणजे डाळवर्गीय असेल किंवा शेंगावर्गीय, तर कमीत कमी दहा ते पंधरा टक्के उत्पादन वाढीची हमी आहे या ह्याच्याकडून.
हं, हं, हं. बर.
आणि ह्याच्यामधून काय सिरियल्स असतात, तृणधान्य असतील किंवा पल्सेस असतील, तृणधान्य असतील, फळबागा फळझाडं असतील, पालेभाज्या असतील, ह्याच्यासाठी तुमची ॲझोटोबॅक्टर आहे, ॲसिटोबॅक्टर आहे, ह्याची जर बीज प्रक्रिया झाली तर त्याचं पंधरा ते वीस टक्क्यापर्यंतचं उत्पादन आपण वाढवू शकतो.
हं. हं.
त्याचप्रमाणे भात आहे, म्हणजे भाताचंही तुम्ही निळे हरे शेवाळ वापरलं, ॲझोलासारख्या गोष्टी वापरल्या तर ह्याचंही उत्पादन वाढीचं काम करतं.
खरी.
लागतंय की ती बीज प्रक्रियेला फार थोड्या प्रमाणात आणि त्या बियाण्याला कोटिंग चढल्यामुळं त्याच्यामध्ये आपल्याला मॅक्झिमम उगवण क्षमता त्या बियाण्यांची होती ह्या जीवाणूंचा वापर केल्यामुळे.
हं, खरं आहे. हं. अगदी खरं आहे. आणि सहजरित्या हे जीवाणू जमिनीमध्ये मिसळले जात आहेत.
आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू दिले की मुळं पांढरी तंतुमुळं लगेच काम करतात, चांगल्या पद्धतीचं काम करतात आणि अपटेक पण लगेच होतो, त्याच्यामुळं पिकांची वाढ सुद्धा चांगल्या प्रकारची होते.
हं. हं, हं. अगदी खरं आहे. बरं, हे उपयुक्त जे जीवाणू आहेत त्याच्याबरोबर काही मित्र बुरशी पण आहेत की ज्याचा आपल्या जमिनीला फार फायदा होतो, मग त्याविषयी काय सांगा?
खरं तर आपण खूप नुसतं जीवाणूंचा अभ्यास जास्त करतो, परंतु मित्र बुरशी जे आहेत त्याचा अभ्यास आपण जास्त करत नाही किंवा आपण त्याला दुर्लक्षित करतो.
हो.
खरं तर जमिनीमध्ये तीन भागाचा बुरशी असणं गरजेचं आहे, मित्र बुरशी, आणि एक भाग जीवाणूंचा असणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं.
ट्रायकोडर्मा सारख्या, मेट्रायझम सारख्या, बिवेरिया सारख्या, व्याम म्हणजे मायकोरायझा सारख्या किंवा व्हर्टिसिलियम सारख्या ह्या ज्या मित्र बुरशी आहेत ह्याचं काम खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं.
लागतंय एकदम छोट्या प्रमाणात, थोड्या प्रमाणात लागतंय, परंतु काम चांगलं आहे.
हं, हं.
ह्यांची सगळे तंतू असतात ना, ते जवळपासच्या सगळ्या दूषित ज्या बुरश्या असतात त्या मारतात आणि त्याच्यावर काम करतात आणि ह्याचं जाळं पूर्ण एरियाभर फिरतात आणि हे ते जाळं बनवून ते सगळं अन्नपदार्थ त्या पिकाला पोचवायचं काम ह्या बुरश्या करतात.
हं. खरं. खरं.
आणि ह्या सगळ्या मुळांच्या अवतीभोवतीच जगत असल्यामुळं ते फ्रीमध्येच जगतात. म्हणजे त्यांना काय जास्त फळझाडं किंवा जे काही झाडं आहेत त्याचं अन्न प्रकाश संश्लेषणमध्ये तयार करतात, झाडांच्या मुळावाटे ते काही सोडतात, काही झाडं स्वतःला ठेवतात, काही मुळावाटे ह्या बुरशांना सोडतात आणि जे काय हवा खेळती ठेवली जाते किंवा ऑक्सिजन मिळतो त्याच्यावर आणि या खाद्यावरती हे बुरशे जगत असतात.
हम्म. हम्म. बरं, हे जीवाणू किंवा ह्या ज्या बुरशी आहेत ना, ह्या पीक संरक्षणामध्ये किती महत्वाचा रोल निभावतात आपल्या पिकांसाठी?
जीवाणू तर पीक वाढीसाठी खूपच महत्वाचे आहेत. म्हणजे एक बघा, जीवाणू पीक वाढीसाठी महत्वाचे आहेत, बुरशा कीड रोग प्रति प्रमाणे रेजिस्टंट तयार करण्याचं काम करतात. म्हणजे एकतर चांगलं उगवलं, चांगलं उत्पन्न आलं, सशक्त झाड झालं, हे जर चक्र जर सुरू राहिलं तर ह्या जमिनीतले म्हणजे आता मेट्रायझम सारखे आहे, तुमची तिथल्या बुरशी किडीवर जगते किंवा ट्रायकोडर्मा सारखे आहे, मर ज्या मरीसाठी जे काय असतील सगळं जर ह्यांनी सशक्त सिस्टीम तयार केली, सशक्त झाड झालं, सशक्त प्रतिकार शक्ती त्या झाडात आली तर ह्यापासून कीड रोग येण्याचं प्रमाण अगदीच नगण्य राहतं.
हम्म, हम्म, हम्म. अगदीच खरं आहे. म्हणजे हे जीवाणू असतील किंवा ह्या बुरशा असतील, ह्या आपल्याला प्रत्येक टप्प्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काम करतायत आणि चांगल्या पद्धतीचा उपयोग आपल्याला करून देत आहेत.
अगदी अगदी.
म्हणजे जीवाणू देतोयच आपण, जमिनीमध्ये मुळात आहेत, ही संख्या आता कमी होत चालली, पण ह्या संख्या वाढीसाठी शेतकऱ्यांनी काय करणं अपेक्षित आहे?
हम्म. हम्म, हम्म. हो हो. आपण मगाशी चर्चा केल्याप्रमाणे की पिकाचे अवशेष आहे की नाही, कुठल्याही शेतकऱ्यांनी जाळणं अजिबात अपेक्षित नाही.
हम्म.
सगळ्याचे सगळे अवशेष जमिनीमध्ये ते तसेच ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे पाऊस पडून किंवा तुमचा ओलाव्यातनं ते जीवाणूंची संख्या वाढू शकते, एक भाग झाला.
हम्म.
काही शेतकऱ्यांना काही अनावधानानं कधी काही समजा अवशेष जाळलेच तर त्यांनी जीवामृतचा वापर महिन्याला एकरी दोनशे लिटर प्रमाणे करणं गरजेचं आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये काय शेणखतामधले असतील, गोमूत्रामधले जीवाणू असतील आणि त्याच्या खाद्य म्हणून आपण जे गूळ देतो किंवा प्रोटीनसाठी बेसनचं किंवा कडधान्याचं पीठ आपण त्याच्यामधनं देतो, एकरी दोनशे लिटर ते सोडणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
आपण म्हणल्याप्रमाणे बीज प्रक्रियासाठी जीवाणू आपण वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर बीजामृत वापरणं गरजेचं आहे. परत आपण जे ठिबकमधनं सुद्धा काही शेतकरी ठिबकमधनं तुम्ही एक दोन लिटर जरी जीवाणू एकरी एक लिटर दोन लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये एक दोन किलो सेंद्रिय गूळ घेऊन एक दिवस ठेवून जरी सोडलं तरी ते जीवाणू कक्षेमध्ये पोचू शकतात.
हम्म.
तुम्ही दुसरं एक गांडूळ खत असेल किंवा शेणखत असेल, शेणखतामध्ये एक पन्नास किलो जर शेणखत किंवा गांडूळ खत कुजलेलं ठेवलं, त्याच्यामध्ये आपण ह्या बुरशा किंवा जीवाणू जर आपण वाढवले ते एक कल्चर होते.
हम्म.
म्हणजे जसं आपण विरजन लावतो तसं एक कल्चर आहे आणि ते एकरी प्रमाणात जरी टाकलं तरी त्याची वाढ चांगल्या प्रकारे होऊ शकतं.
हम्म. खरंय, खरंय.
फक्त एक काळजी अशी घेतली पाहिजे की जेवढं आपल्याला आर्द्रता असेल त्यावेळेस हे जीवाणू चांगले काम करतात.
बर सर, याच्यामध्ये जसं आपण सांगतोय की नेहमी शेतकऱ्यांच्या दृष्टीने विचार करत असतो, शेतकऱ्यांच्या फायद्याच्या दृष्टीने आपण नेहमी विचार करत असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता हे जीवाणू कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना स्वतःच्याच बांधावर तयार करायचे असतील तर त्यांनी कशा पद्धतीनं करणं अपेक्षित आहे?
हम्म, हम्म. आता त्याच्यासाठी म्हणजे एकतर आपण सेंद्रिय कर्ब जमिनीतला वाढवला की आपोआपच शेतीमध्ये प्रचंड प्रमाणात जीवाणू तयार होतात.
हो, खरंय, खरंय.
फक्त आपलं रासायनिक खताचं प्रमाण थोडंसं कमी झालं पाहिजे. मग त्यासाठी रासायनिक खताचं प्रमाण कमी करायसाठी काय केलं पाहिजे, थोडंसं रासायनिक खताचं प्रमाण आपण सेंद्रिय खतामध्ये जर डेपो मारला, पाच ते सहा दिवस ठेवलं, अशी रासायनिक खतं वीस ते तीस टक्क्यापर्यंतच उपलब्ध होतात.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
बाकी सत्तर टक्के फिक्सेशनमध्ये. ते जर आपण आधी कोटिंग दिलं सेंद्रिय ह्याचं तर ते बऱ्यापैकी अवेलेबल होतात आणि रासायनिक जैविकचं असल्यामुळं त्याला कोटिंग असल्यामुळं ते जादा त्रासदायक जीवाणूंना ठरणार नाहीत, मरण्याचं प्रमाण कमी राहील आणि उपलब्ध इफिशियन्सी वाढल्यामुळं रासायनिक खताची बी वापर कमी होईल आणि आपल्या जीवाणूंची संख्या पर्यायानं वाढेल.
हं, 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 हं. अगदी खरं.
म्हणजे हे काम महत्त्वाचं आहे. जसं की आता आपण शेणखतामध्ये बघा, आपण शेणखतामध्ये चूक काय करतो की शेणखत उकिरड्यामध्ये खोलवर ठेवतो, त्याच्यामुळं तेवढ्या टेम्परेचरला जीवाणू जगत नाहीत.
हं. बरोबर. हं.
मग शेणखत तीन वर्षांनी उपलब्ध होतं असं का म्हणतात? कारण ते ओलं शेणखत जे जीवाणू नाही असे शेतात टाकतो ते मातीतले जीवाणू त्या परत शेणखतावरती अटॅक करतात आणि तिथून कुजण्याची प्रक्रिया सुरू होते.
हं.
तेच जर आपण कुजलेलं शेणखत आणि त्याच्यामध्ये जर दोन किलो जर हे जीवाणू आपण सोडले तर ते ऑटोमॅटिकली जीवाणूचं कल्चर वाढून जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या खूप चांगल्या पद्धतीची वाढू शकते.
बरोबर. म्हणजे याच्यामध्ये आपल्याकडून पण काही चुका होऊ शकतात, त्या सुद्धा आपण सांभाळणं गरजेचं.
हा, आणि महत्वाचं गोमूत्राचा वापर ह्याच्यामध्ये झाला पाहिजे. शेणखत प्युअर होते पण गोमूत्र वेस्टेज जाते.
हं.
गोमूत्र हे शेणखतात आलं तर गोमूत्र, देशी गायचं गोमूत्र इतकं प्रचंड जीवाणू आहेत, ताकासारख्या गोष्टी आहेत, दह्यासारख्या गोष्टी आहेत, ह्या जर ह्या ह्याच्यामध्ये आल्या तर लो कॉस्ट टेक्नॉलॉजी आहे.
जीवाणू आहेत.
शेतकऱ्याकडे जे आहे तेच इनपुट्स दर्जेदार आहेत मी तर म्हणेन.
अगदी, अगदी खरं आहे. पण याच्यासाठी देण्याच्या काही पद्धती आहेत का किंवा काही प्रकार आपल्याला सांगता येतील का?
हां म्हणजे हे आपण एकतर पहिलं बीज प्रक्रियामधून देऊ शकतो. ठिबकमधनं हे जीवाणू दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये एक दोन लिटर करून दोन किलो गुळामधून ते सोडू शकतो. गांडूळ खत किंवा शेणखत ह्याच्यामध्ये जे मिक्स करून जर कल्चर एक पाच सहा दिवस ठेवलं तर ते तुम्ही देऊ शकतो. त्याचप्रमाणे उपयुक्त बुरशासुद्धा त्याप्रमाणे देऊ शकतो. आता मायक्रोरायझासारख्या गोष्टी असतात त्याही आपण ठिबकमधून देऊ शकतो, खतांमधून देऊ शकतो. त्यानंतर आपल्याला काही जीवाणू फवारणीतनं देऊ शकतो.
हं, हं, हं.
म्हणजे मॅडम मला सांगावं असं वाटतं, ऊसामध्ये ॲसिटोबॅक्टर ॲसिटोबॅक्टर हा असे जीवाणू आहेत की ते आंतरप्रवाही आहेत, थ्रू आउट बॉडी काम करतात.
हो. बरोबर. हं.
बाकीचे जीवाणू आपल्याला मातीतून द्यावे लागतात.
मातीत. हं.
हे हेच फक्त असं आहेत की ऊस शेतीमध्ये ऊसाचं उत्पादन वाढवायला ॲसिटोबॅक्टरचे हे जीवाणू खूप महत्त्वाचे आहेत.
हं, हं.
म्हणून साठाव्या दिवशी आणि नव्वदाव्या दिवशी जर फवारणी तुमची ऊसावर जर झाली तर ॲसिटोबॅक्टर त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम करून वीस टक्क्यापर्यंत उत्पादन वाढवण्याचं काम करू शकतात.
म्हणजे सर याच्यावरून असं लक्षात येत आहे की कुठले जीवाणू जमिनीमध्ये पाहिजेत, कुठले पिकांच्या शरीर रचनेमध्ये गेले पाहिजेत, हे सुद्धा शेतकरी बंधूंना माहीत असणं गरजेचं आहे.
अशात पाय हा गरजेचं आहे.
एक जाता जाता म्हणून आतापर्यंत आपण शेतकरी बंधूंना जमिनीचं आरोग्य वाढवण्याच्या दृष्टीनं जे जीवाणू आहे याच्याविषयी प्रचंड माहिती सांगितली की त्याचा उपयोग आपल्या शेतकऱ्यांना होईल. एक आवाहन काय कराल, ही जीवाणूंची संख्या वाढली पाहिजे आणि त्याचबरोबर शेतीचं उत्पन्न पण वाढलं पाहिजे.
माझी तर सर्व शेतकरी बंधू आणि सर्वांनाच विनंती राहील की कुठलाही पिकांचा अवशेष न जाळता ते जमिनीमध्ये तसाच ठेवणे आणि जमिनीचं आरोग्य सांभाळणे हे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला जमीन ॲज it is चांगली कशी हस्तांतर करता येईल ते आपण पाहिलं पाहिजे. जर सशक्त जमीन ठेवली तर तुम्हाला उत्पादनही चांगलं होईल, तुमचं सदृढ आरोग्यसुद्धा लाभेल. त्यामुळे आपल्याला जमिनीचे उपयुक्त जीवाणू कसे वाढवता येईल या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
अगदीच खरं आहे. आणि शेतकरी बंधूंना तुमच्या लक्षात आलं असेल की हे जीवाणू जे आहेत जे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे जितकी आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतो, आपल्या शरीरामधले गुड बॅक्टेरिया जितका वाढवण्याचा प्रयत्न करतो तितकाच गुड बॅक्टेरिया हा जमिनीचा पण वाढला पाहिजे, तरच आपल्याला चांगल्या पद्धतीचं पीक घेता येईल आणि शेती परवडत नाही हा जो आपला नेहमीचा एक वाक्य असतं ते वाक्य आपल्याला एक कालांतरानं खोडून टाकता येईल अशी आपण आशा करूया. सर, तुमच्या या माहितीचा उपयोग नक्कीच आपल्या शेतकरी बंधूंना होईल. भविष्यात येणाऱ्या खरीपासाठी या सर्व गोष्टींचा विचार करून जीवाणूंची संख्या कशी वाढेल याचा प्रयत्न आपले शेतकरी करतील अशी आपण आशा करूया. तुम्ही आज इथं आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. सर्व शेतकरी बंधूंना खरीप हंगामाच्या खूप खूप शुभेच्छा. निश्चितच आपण याचा वापर करू असे आवाहन करतो.
धन्यवाद.